नमस्कार, आपले स्वागत आहे. नोकरदारांसाठी आनंदाची बातमी. पगारातून EPF कापला जात असेल तर खात्यात 50,000 रुपये मिळतील. लॉयल्टी कम लाईफ बेनिफिट कर्मचाऱ्यांना मिळणार. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पगारदार वर्गांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. पगारदार वर्गांच्या प्रॉव्हिडंट फंडात जमा झालेले पैसे हे त्यांचे असतात. बदली असो वा काढणे, नियम सोपे करण्यात आलेले आहेत. तसेच निवृत्तीचे लाभही आता भरपूर मिळत आहेत. परंतु काही नियम असे आहेत जे क्वचितच कर्मचाऱ्यांना माहीत असतात. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचाही असाच एक नियम आहे आणि हा नियम लॉयल्टी कम लाईफ बेनिफिटशी संबंधित आहे. या बेनिफिटमध्ये कर्मचाऱ्यांना 50,000 रुपयापर्यंत थेट फायदा मिळतो, परंतु त्याची अट पूर्ण करावी लागते. सर्व PF धारकांना नोकरी बदलल्यानंतरही त्याच EPF खात्यात योगदान देत राहण्याचा सल्ला आता देण्यात आलेला आहे. त्यामुळे त्यांना सलग 20 वर्षे एकाच खात्यात योगदान दिल्यानंतर लॉयल्टी कम लाईफ बेनिफिटचा लाभ घेता येणार आहे. CBDTने आपल्या EPF खात्यात 20 वर्षे सातत्याने योगदान देणाऱ्या खातेधारकांना लॉयल्टी कम लाईफ बेनिफिटचा लाभ देण्याची शिफारस केली होती. केंद्र सरकारने याला मंजुरीही दिली होती. आता 20 वर्षे नियमित योगदान देणाऱ्या अशा ग्राहकांना 50,000 रुपयांचा अतिरिक्त लाभ मिळणार आहे. लॉयल्टी कम लाईफ बेनिफिट अंतर्गत 5,000 रुपयापर्यंत बेसिक पगार असणाऱ्यांना 30,000 रुपयांचा लाभ मिळतो. 5,001 ते 10,000 रुपयांच्या दरम्यान मूळ वेतन असलेल्यांना 40,000 रुपये, तर 10,000 रुपयापेक्षा जास्त वेतन असलेल्यांना आता 50,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. EPFOच्या सदस्यांना याचा लाभ घेण्याचा उत्तम मार्ग म्हणजे नोकरी बदलताना तेच EPF खाते चालू ठेवणे. यासाठी तुम्हाला तुमच्या जुन्या एम्प्लॉयरला आणि सध्याच्या एम्प्लॉयरला माहिती द्यावी लागणार आहे. चला तर पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.